कारण आमच्या स्टोअरमध्ये असणारा कुठलाही पीस तू जर का बघितलास तर तो खूप एक्सक्लुझिव्ह आहे, कारण तो हँडपिक्ड आहे. जे कुठले पीसेस तुम्हाला इथे दिसतील ते आम्ही स्वतः जाऊन एक एक पीस चेक करून आणलेला आहे. त्यामुळे
की आता दिवस मावळायला आलाय. आम्ही जे पहिल्या दिवशी टार्गेट घेतलं होतं, एक स्वप्न पाहिलं होतं, यार पहिल्या दिवशी आपलं एवढं सेल झाला पाहिजे, एवढा गल्ला झाला पाहिजे, आणि आम्ही तो कधीच अचीव केलाय. आणि
अक्षया, काय कारण होतं थोडंसं बॅकफुटला किंवा नको असं म्हणण्याचं की आपलं पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ वेगळं ठेवावं?
नाही, कारण
तर असं कुठलं तुम्ही तिघींनी काही ठरवलंय का की ज्याचा परिणाम आपल्या पर्सनल लाईफवर होणार नाही या सगळ्या गोष्टींचा?
नवरा. <laughs>
तिने अगदी मला शब्दात पकडल्या, नवरा, संपला विषय. हॅलो, सेलिब्रिटी कट्ट्यावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, असं म्हणतात की दोन बायका, दोन मुली एकत्र आल्या ना की त्यांचा कधीच पटत नाही, भांडणं, गॉसिप तर हे होतच असतं. पण याच सगळ्याला छेद देत तीन मैत्रिणी आज एकत्र आल्यात आणि त्या तिघींचंही स्वप्न आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे, जे प्रत्यक्षात उतरलंय. आणि त्याच्यासाठीच भरजरी तुमच्या सगळ्यांची अभिनेत्री, लाडकी अभिनेत्री अक्षया देवधर आणि तिच्या दोन मैत्रिणी निधी आणि माधुरी. अक्षयाला तर तुम्ही सगळे ओळखता. तर या तिघींचं एक स्वप्न होतं भरजरी नावाचं आज त्यांचं भव्य दालन, साडीचं एक भव्य दालन पुण्यामध्ये आज त्याचं ओपनिंग झालेलं आहे. तर त्याच्यासाठीच मी इथे आलेली आहे. तर हे बघूया त्यांचं स्वप्न काय होतं आणि त्या सगळ्या प्रवासाविषयी जाणून घेऊया. तर तुमच्या तिघींचंही सेलिब्रिटी कट्ट्यावर मनापासून स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
thank you.
तर सुरुवात मला तुझ्या निधी तुझ्यापासून करायची आहे, कारण मला ही आत्ताच म्हणाली की जास्त प्रश्न अक्षयाला विचार. <laughs> तर मला हे आधी सांगायला खूप आवडेल की अक्षयाचं सगळं मॅनेजमेंट, Social media जी सगळं मॅनेज करते, जी इतर वेळी ऑफ कॅमेरा असते ती आज ऑन कॅमेरा आलेली आहे.
Social media.
सो निधी, कसं वाटतंय? इतर वेळी ऑफ कॅमेरा असतेस, आज ऑन कॅमेरा आली आहेस, काय वाटतंय?
आणि फक्त माझंच नाही तर खूप सेलिब्रिटीज आहेत ज्यांचं ती मॅनेज करते. सो ती पडद्यामागे कायमच असते, पडद्याच्या समोर आज तुम्ही तिला बघाल.
सो निधी,
ऑनेस्टली खूप वियर्ड फिलिंग आहे <laughs> हे. नाही जमत आहे कुठेतरी असं होतं की अरे नाही नाही नाही, यांना करू दे, यांना करू दे. पण छानही वाटतंय की एक स्वप्न पाहिलं होतं आणि आम्ही तिघींनी खूप वेगवेगळ्या टाईम झोन्समध्ये हे स्वप्न पाहिलं होतं आमचं आमचं, असं एकत्र कधीच डिस्कशन नव्हतं झालं. पण ते फायनली कुठेतरी डिस्कशन झालं आणि मग ते एकत्र आलं आणि मग ते आता साकारलं जातंय, तर खूप आनंद होतोय आणि मजाही वाटते. हे सगळं नवीन आहे, तर साड्या दाखवणं, विकणं, बिलिंग्स करणं किंवा एक लोक विचारतात की काय टाईप आहे, कसं आहे, तर आम्ही ते सांगतोय खूप आवडीने आणि प्रत्येक जणच, त्यामुळे खूप मजा येते.
अक्षय, आम्ही तुला नेहमीच कुठल्याही फंक्शनमध्ये साडीमध्येच बघतो आणि आज तू तुझं स्वप्न साकार झालेलं आहे ते आज आपण सगळ्यांनीच बघितलंय. खूप छान रिस्पॉन्स मिळतोय.
हो.
सो काय वाटतंय आज या ओपनिंगच्या वेळेला, काय रिस्पॉन्स आहे आणि काय सांगशील?
दडपण होतं ऑफकोर्स, म्हणजे आम्हाला तिघींनाही की काय कसं वर्क होतंय नाही होतंय. आम्ही पहिल्यांदाच उडी मारतोय एवढी मोठी, त्यामुळे दडपण तर होतंच, पण कुठेतरी आम्ही कॉन्फिडंटही होतो, कारण आमच्या स्टोअरमध्ये असणारा कुठलाही पीस तू जर का बघितलास तर तो खूप एक्सक्लुझिव्ह आहे, कारण तो हँडपिक्ड आहे. जे कुठले पीसेस तुम्हाला इथे दिसतील ते आम्ही स्वतः जाऊन एक एक पीस चेक करून आणलेला आहे. त्यामुळे सगळ्या मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या गोष्टी इथे तुम्हाला नाही बघायला मिळणार, काहीतरी वेगळं नक्की बघायला मिळेल. त्यामुळे त्याचा एक वेगळा कॉन्फिडन्स होता की लोकांना ॲटलिस्ट आवडेल याची गॅरंटी होती आणि त्याचं कुठेतरी आज समाधान वाटतं की खरंच लोकांना ते आवडतंय आणि तेवढ्या साड्या आज गेल्या आहेत. त्यामुळे तर अजून आनंद झालाय की पहिल्या दिवशी तरी चांगला रिस्पॉन्स झाला, पण हा आता कायम मेंटेन ठेवणं आणि ह्याला अजून पुढे घेऊन जाणं हे एक नवीन स्वप्न आता उभं राहिलंय, त्यामुळे ते आम्ही करत राहू असं वाटतंय.
येस. माधुरी, तू काय सांगशील? तू एक मेकअप आर्टिस्ट आहेस आणि हे एक वेगळंच फील्ड आहे. सो इकडे उडी कशी काय आली आणि कधी हा विचार आला?
ॲक्च्युली खूप आधी पाहिलेलं मी हे स्वप्न आहे, पण त्यावेळेस त्या पूर्ण करू नव्हतो शकत किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स असतील. जसं मेकअप आर्टिस्ट झालो आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी एकदा डोक्यात आलं की येस, आपण साडीचं शॉप आता टाकू शकतो. तेव्हा अक्षयाला विचारलं होतं मी की आपण करूयात का म्हणून. हे आमचं जानेवारीमध्ये बोलणं झालं होतं आणि गेले 7-8 महिने आम्ही याच्यावर वर्कआउट करतोय. गेल्या 2 महिन्यापासून दिवस रात्र पळतोय असं म्हटलं तरी चालेल. आणि फायनली आज तो दिवस आलाय. एक ध्येयपूर्ती म्हणूयात किंवा स्वप्नपूर्ती म्हणूयात, आम्ही खूप छान अचीव करतोय आणि टचवूड की आता दिवस मावळायला आलाय. आम्ही जे पहिल्या दिवशी टार्गेट घेतलं होतं, एक स्वप्न पाहिलं होतं, यार पहिल्या दिवशी आपलं एवढं सेल झाला पाहिजे, एवढा गल्ला झाला पाहिजे, आणि आम्ही तो कधीच अचीव केलाय आणि त्याच्या असं छान पुढे गेलोय. सो खूप म्हणजे खूप खूप भारी वाटतंय की ते जागरण किंवा ते पळणं, कारण स्वतःचे इतके टाईट शेड्यूल आहेत सध्या, एवढं पॅक्ट आहे. त्यात माझी 2 मुलं आहेत छोटी, त्यांना बघून सगळं ॲडजस्ट करणं खूप डिफिकल्ट होतं. पण आज ते असं समाधान आहे यार, येस आपण अचीव केलंय. आमच्या तिघींच्याही चेहऱ्यावर एक समाधान आहे की आम्ही केलंय, तर खूप छान वाटतंय.
आणि मला अजून एक, जसं मी आता निधीबद्दल बोलले ना, तसं मला अजून एक माधुरीबद्दल सांगायचंय की अक्षयाचे जे तुम्ही नेहमीच खूप छान सुंदर असे जे लुक्स बघता, <laughs> इवन अक्षयाच्या लग्नामध्ये जे वेगवेगळे तुम्ही लुक्स बघितलेले आहात, त्याच्या मागे असणारी ही सुंदर madhuri khese <laughs> मेकअप आर्टिस्ट आहे, ती अक्षयाचे लुक्स करत असते, मेकअप हेअर. तर मला हे स्वप्नांबद्दल झालं, पण एक जे असं असतं ना की तिघींचं एक स्वप्न आहेच, पण कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो, ठीक आहे. तर हा पुढाकार कुणी घेतला तुमच्यापैकी?
माधुरी.
माधुरीने.
माधुरीने यांना पुश केलंय.
हो.
अक्षया थोडीशी घाबरत होती, करूयात की नाही करूयात, पण अक्षयाने जो पुश लावलाय आणि नंतर मग निधी ऍड झाली ना, आमच्या तिघींनी जे छान केलंय ते तुला बघ दिसतंय आता की आमचा रिझल्ट काय छान आलाय तो.
हां.
अक्षया, काय कारण होतं थोडंसं बॅक फुटला किंवा नको असं म्हणण्याचं?
नाही, कारण ज्या गोष्टींचा अनुभव आहे त्या गोष्टी करायला घाबरायला होत नाही. परंतु माझ्या खानदानात कोणी कधी बिझनेसमन नाहीये, त्यामुळे मी पहिलीच असेन जी बिझनेस करते. अदरवाईज सगळेजण जॉब करतात आमच्याकडे. त्यामुळे हे कधी मी करीन असं मला वाटलं नव्हतं, पण अर्थातच कायम करावंसं वाटत होतं आणि निधी आणि माधुरीमुळे ते शक्य झालं, कारण त्यांनी मला खरंच खूप पुश केलं. अदरवाईज मी खूप म्हणजे मी त्यांना खूप असं सारखं जागं करत होते, हे जमेल ना, हे करायचंय ना, हे होतंय ना.
प्रत्येक मीटिंगला अक्षयाचं प्रत्येक वाक्य होतं, हे करेल, आपल्याला जमेल ना, हे करायचंय का आपण. प्रत्येकाला तिचं एक थोडा निगेटिव्ह टोन होता, ती क्वेश्चन मार्क असायची नेहमी,
हो.
पण मला ऍड करायला खूप आवडेल की जरी तिचा निगेटिव्ह टोन होता ना, तरी सर्वात जास्त काम तिने केलंय.
करूयात का.
सर्व साड्यांचं सिलेक्शन, इंटिरियर, म्हणजे आम्हाला असं झालं की अगं तू आधी नाही म्हणत होतीस आणि आता तू केवढं परफेक्शन मध्ये करतेय सगळं.
हो.
म्हणजे असं कधीच नाही वाटलं की तिला त्याची भीती वाटते किंवा काय. तिचं असं होतं की नाही, आपण एकदम भारी देऊ, आपण सगळं परफेक्ट देऊ. म्हणजे माधुरी तर होतीच, तिचे क्लासेस सांभाळून ती येत होती, करत होती, पण इंटिरियरमध्ये मीही नाही लक्ष घातलंय. सगळं डिटेलिंग जे काही तुला दिसतंय ते सगळं अक्षयाने डिझाईन केलंय. म्हणजे अक्षयाने डिझायनरला आमच्या सांगितलंय की नाही हे कर, हे नको करूस, हे असं पाहिजे. सो हे जे असतं ना की आधी भीती वाटणं ठीक आहे, पण ते एकदा उडी घेतल्यावरती 1001% स्वतःचं देणं ह्याच्यात पण खूप हे असतं. म्हणजे आता आम्ही दोघी बिझनेस केलाय त्यामुळे आम्हाला ते माहिती आहे की काय असतं, पण तिचं फील्डच वेगळं आहे. तिचं जॉब नेहमी ऑनस्क्रीन राहिलेला आहे. पाठची मेहनत किंवा काय ह्या गोष्टींची एवढी म्हणजे तिचं काम ती चोख करतीये, पण हे मागच्या गोष्टी काही वेळा नाही लक्षात राहत किंवा त्या त्यांची सवय नसते. पण ते तिने इतक्या सराईतपणे केल्यात की आम्हालाही खूप मजा आली की अरे चल अक्षयाही फुल फोर्सने हे सगळं करतीये. आणि डे वनला आमचं तेच डिसिजन होतं की करायचं तर फुल फोर्सने करायचं, नाहीतर मग नाही करायचं. सो ते कुठेतरी सगळ्यांनी अचीव्ह केलंय, ह्याचा खूप आनंद वाटतोय आज.
हो, आणि फक्त यातच नाही, म्हणजे कामांमध्ये नाही म्हणणार मी, पण क्वालिटी मेंटेन करणं असेल किंवा काय आपल्याला डिलिव्हर करायचंय लोकांना, कसं दिसलं पाहिजे, काय साड्या असल्या पाहिजेत, या सगळ्याबाबतचं एक ठरलेल्या ज्या गोष्टी होत्या ना, त्यात कुठे कॉम्प्रोमाइज करायचं नव्हतं. मग बरेचदा असं होत होतं की बजेट इश्यू येतोय, पण तरीही आम्ही तेव्हा खूप तग धरून राहिलो की आपल्याला ढासळायचं नाहीये, आपल्याला कुठेही त्यात कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये. आणि I am happy की आम्ही त्यात काहीच कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि तरीसुद्धा आम्ही आम्हाला जे हवंय ते डिलिव्हर करू शकलो. त्यामुळे त्याचं मला एक खूप छान वाटतंय. त्यामुळे असंच कायम लोकांना जे जे हवंय ते ते आम्हाला मिळवून द्यायचा प्रयत्न करत राहणं हेच आमच्यासाठी आता मोठा टास्क आहे.
येस, ऑल the best त्यासाठी.
Thank you.
जसं साडी हा प्रकार सगळ्या स्त्रियांचा आवडीचा विषय आहे, आवडीचा पोशाख आहे, तर याचं जे सगळं कुठे जाऊन काय कुठे मिळतं, कुठे जास्त छान कलेक्शन आहे, हे सगळं तुम्ही कुठे कुठे लोकेशनला गेलेलात, कुठल्या लोकेशनला?
आम्ही ऑलमोस्ट इंडिया फिरलो असं म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे काही ठिकाणी आम्ही फिजिकली नाही गेलो, पण आम्ही फोनवर, गुगलवर कॉन्टॅक्ट शोधून शोधून आम्ही अगदी कोर डिटेल्ड गोष्टी शोधून काढून, तसे डीलर्स शोधून त्या गोष्टी केल्यात. त्यामुळे अगदी चेन्नई असेल, चंदेरी सगळ्यात कुठे चांगलं मिळतं, साऊथ सिल्क तुम्हाला कुठे जाऊन घ्यायचं आहे, हैदराबादमध्ये काय मिळतं, बँगलोर सिल्क वेगळं आहे, म्हैसूर सिल्क वेगळं आहे, चेन्नईला वेगळा माल मिळतो, कांचीपुरमला वेगळं मिळतं. या सगळ्या गोष्टी मी डिटेल्स नाही तुला सांगणार आता, परंतु <laughs> येवला असेल, नाशिक असेल, ऑलमोस्ट सगळं आम्ही पालथं घातलंय आणि त्यातून आम्हाला जे आता शक्य होतं ते आम्ही सगळं लोकांना द्यायचा प्रयत्न केलाय. अजूनही आमचे खूप डिझायर्ड पॅटर्न्स आहेत जे आम्हाला अजून घेता नाही आलेत, परंतु I am sure पुढच्या 2 महिन्यात सगळ्या टाईपचे सगळे पॅटर्न्स आमच्याकडे अवेलेबल असतील.
पण सध्या राईट now कुठले कुठले पॅटर्न्स आणि साड्यांचे प्रकार आहेत या स्टोअरमध्ये?
पैठण्या, चंदेरी, बनारसी, कॉटन आणि सॉफ्ट सिल्क आणि mix silk, south Indian.
okay, Okay. थोडासा वेगळा प्रश्न आहे. तुमच्या तिघींची मैत्री खूप स्ट्रॉंग आहे, बॉन्ड स्ट्रॉंग आहे आणि हे आता प्रोफेशनल लाईफ आहे तुमचं, ओके. पर्सनल लाईफमध्ये सुद्धा तुमची मैत्री, बॉन्ड सगळ्यांनाच माहिती आहे. पण एक असं म्हणतात ना की आपलं पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ वेगळं ठेवावं, तर असं कुठलं तुम्ही तिघींनी काही ठरवलंय का की ज्याचा परिणाम आपल्या पर्सनल लाईफवर होणार नाही या सगळ्या गोष्टींचा?
आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा हे ठरवलं करायचं की बाबा ज्या गोष्टी ज्यावेळेस वाटतायत त्या त्यावेळेसच बोलल्या पाहिजेत. कुठेही पर्सनल लाईफ आणि आम्ही प्रोफेशनल लाईफ एकत्र आणणार नाहीये. आणि मला असं वाटतं सगळ्यात हा इम्पॉर्टंट फेज होता जो आता आम्ही पार पाडलाय. म्हणजे एक म्हणूयात की महत्वाचा टप्पा पार पडला, यात कळणार होतं कोणाचा स्वभाव पटतोय का, कोणाचं काय खटकतंय का, खटके उडतायत का आमच्यात. तर असं टचवूड की आमच्यासोबत काहीच नाही झालंय आणि जर कुठे झालं असेल तर त्यावेळेस लगेच त्या गोष्टी बोलून क्लिअर झाल्या. सो आता आम्ही खूप लांबचा टप्पा पार पडणार आहे.
<laughs>
कुठेही मला वाटत नाही आता असं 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 होईल म्हणून आता, कारण मेन फेज आमची एकदम छान पार पडलेली आहे.
हा.
आपल्या घरातलं म्हणजे मिस्टर असतात, त्यांचा नेहमीच आपल्याला सपोर्ट असतो आणि आई बाबा, पण आई बाबा आणि मिस्टर सोडून अजून कुठल्या घरातल्या सदस्याचा तुम्हाला पाठिंबा मिळाला आणि मार्गदर्शन होतंय या सगळ्यासाठी? हेल्प म्हणतो ना, एक सजेशन्स कोणाकडून मिळतात?
ॲक्च्युली मला सगळ्यांचीच मिळत आहेत, पण माझ्या ताईचा जो नवरा आहे तो स्वतः बिझनेसमन आहे, त्याच्यामुळे त्याचा अगदी पहिल्यापासनं मला पाठिंबा होता आणि तू हे कसं करच याच्यावर त्याचा भर होता. त्यामुळे त्याचं कायमच सजेशन मिळालंय आणि पाठिंबा मिळालाय. काय कर, वास्तू कशी असावी, कशी बघावी पासून ते बिझनेस पूर्ण करण्याकरता काय लागणार आहे तुला, ह्यापर्यंत सगळं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं गाईड केलं. त्यामुळे ते.
येस. माधुरी, तू कसं हे सगळं आता मॅनेज करणार आहेस? तुझे मेकअप क्लास आहेतच, समर्थक पण छोटी आहे, सो हे सगळं तू आता कसं मॅनेज करणार आहेस?
आम्ही जे ह्या बिझनेसमध्ये आलोय ना तेव्हा असा विचार करूनच आलो की अक्षया तिचे शूट्स असतील, माझे क्लासेस असतील, सो निधी आमच्याकडे जी आहे ती फुल टाईम ते पाहणार आहे. आम्ही तिच्यावर ते सोडलेलं आहे की निधी आता हे फुल पाहणार आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही माझ्या त्या गोष्टींना कुठे काही इफेक्ट पडेल म्हणून. आणि बाकी छान करणार आहे याची गॅरंटी आहे, कारण आत्ता एवढं बिझी असून सगळे पॅक्ट असून एवढं आम्ही 2 महिन्यात भरकन उरकवलंय ना, जे सगळं सगळ्यांनी साथ कंटिन्यू व्हिडिओ कॉल असणं, पटकन कॉन्फरन्स कॉल घेणं, अक्षय कितीतरी वेळा शूटमध्ये असताना 5 मिनिटं ब्रेक भेटला तेवढाच व्हिडिओ कॉल करून पटकन डिसिजन घेऊयात काय करूयात, हे जे होतं ना ह्या गोष्टींमुळे आता खूप छान वाटतं की आम्ही पुढे एकदम सॉफ्टली जाईल आणि काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे म्हणून.
इंडस्ट्रीमधून कोणाचा तुला सपोर्ट मिळाला आणि पहिली ही न्यूज कोणाला सांगितलेलीस?
नवरा.
<laughs> इंडस्ट्री मधला आहे तो.
<laughs> इंडस्ट्री सुद्धा. <laughs>
तिने अगदी मला शब्दात पकडल्या, नवरा संपला विषय. पण नाही, नवरा तर ऑब्विस आहेच, पण मैत्रीण किंवा मैत्रीणच आपण म्हणूया, कारण साड्यांचा प्रकार आहे, सो कुठल्या मैत्रिणीकडून तुला सपोर्ट मिळाला किंवा विशेष मिळाला?
हो. इंडस्ट्रीमध्ये नाहीये ती, परंतु माझी जी बेस्ट फ्रेंड आहे मुक्ता, तिला हे खूप आधीपासून माहिती होतं. बाकी कुणालाच नव्हतं, माझ्या आईवडिलांनाही माहिती नव्हतं.
हो, तिने सरप्राईज दिलंय त्याच्या मम्मी पप्पांना.
हो. <laughs>
हे इंटिरियर चालू होतं तोपर्यंत तिने त्यांना इथे आणलंही नाही.
हा.
खाली यायचे ते तिला भेटायचे, पण तिला असं होतं की त्यांना आल्यावर असं येस मी किती छान लॅविश केलंय हे, हे तिला असं सरप्राईज द्यायचं होतं.
हो,
आमची पूजा होती परवा, तेव्हा असं ते एंट्री घेतली त्यांची की पहिल्यांदा येऊन बघितलंय, त्यांच्या त्या गोष्टी कॅप्चर केल्यात.
पहिल्यांदा बघितलं त्यांनी.
आता हे जे व्हिडिओ बघणारे प्रेक्षक आहेत तर साधारण त्यांच्याही मनात हा प्रश्न असेल की रेंज कितीपासून स्टार्ट होते ते कितीपर्यंत आहे, सो काय सांगाल तुम्ही तिघींनी?
आपल्याकडे आमचं ॲक्च्युली म्हणजे आधी मी क्लिअरिटी ह्याची देते की ध्येय हेच होतं की खूप चांगले पॅटर्न्स आणि ॲट the same time खूप अफोर्डेबल रेट्सला ते उपलब्ध करून देणं, हाच आमचा हेतू होता. म्हणूनच आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याचा रिसर्च करून हँडपिक करून ते आणलेलं आहे. कारण खूपदा असं होतं की आपण डीलर्सकडनं घेत राहतो, घेत राहतो आणि त्याची एक प्राईस एक्सीड होऊन जाते आणि मग ते नाही परवडत एका पॉईंटला की जर bridal saree आहे तर ती बाहेर XYZ दुकानामध्ये जर 40, 50, 60ला मिळते तर ती तुम्हाला 100% आमच्याकडे एका डिस्काउंटेड प्राईजला मिळेल, कारण we are dealing with direct dealers किंवा हँडलूम किंवा what ever, म्हणजे जे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतात त्यांच्याशी आमचा डिरेक्ट कनेक्ट आहे. आमच्याकडे कोणी मधला डीलर किंवा काही नाही आहे. सो आमचा हा हेतू होता. त्यामुळे आपल्याकडे अगदी 1000 रुपयापासून खूप चांगल्या क्वालिटीच्या साड्या मिळतील आणि ते मग तुम्ही पुढे कितीही तुम्ही मेड टू ऑर्डर करून देऊ शकतो आपण, इतक्या लेवलच्या साड्या आहेत. साऊथमध्ये आपल्याकडे रिअल गोल्ड जरीच्याही साड्या आहेत, पैठण्यांमध्येही खूप छान ऑप्शन्स आहेत. सो हा आमचा एक मोटो होता जो आम्हाला वाटतंय की आम्ही अचीव्ह केलाय, कारण आज आम्हाला सगळ्यांच्या रिॲक्शन्स आलेत की अरे ही किती सुंदर sari आहे आणि ही किती छान रेटला आहे तुमच्याकडे. सो ज्यांना साड्यांमधलं कळतं त्यांना नक्कीच हे कळेल की आम्ही तो डिफरन्स मेंटेन केलाय आणि तो जे ध्येय होतं आमचं ते आम्ही ते गाठलंय, की ते एम होतं ठरवलेलं की नाही हे डिस्काउंटेडलाच गेलं पाहिजे, कारण लोकांनाही ते परवडलं पाहिजे आणि आवडलंही पाहिजे. सो ते आम्ही एक मेंटेन केलंय.
येस, अगदी ना बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं कुठलाही बिझनेस करताना, अगदी त्याच्यातले बारकावे पण बघावे लागतात. तर हा बिझनेस सुरू करताना कुठल्या बारीक गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलेलात की कुठलाही आपला जो येणारा गिराईक असेल, कस्टमर असेल, त्याला नाराज नाही करता कामा आणि एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू आपल्याला मिळतील, तसं काय तुम्ही बघितलं?
मला असं वाटतंय कस्टमरचा खूप विचार केला, म्हणजे मला
मी सांगते की मला तो किस्सा द्यायचा. म्हणजे कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन काय असतं. आम्ही हे जेव्हा जागा घेतलं हे खूप म्हणजे खूप खराब परिस्थितीमध्ये असेल असं समजूयात आणि आम्ही त्याला खूप बदलवलंय. तर मेन आमचं वॉशरूम ते खूप खराब होतं, खूप. आणि अक्षय is like कोणीही आलं ना त्याला तिथे वॉशरूमला गेल्यावर चांगलं वाटलं पाहिजे, नाहीतर आपलं इंटेरियर असं आहे आणि ते खराब आहे कसं वाटेल. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ती वॉशरूमवरच काम, आणि हे बदल, हे चांगलं हवंय, हे चांगलं हवंय, कस्टमरला आल्यावर तिथे चांगलं वाटलं पाहिजे. म्हणजे असं नाही की आपण असं म्हणू शकतो sari घ्यायला कोणी 15 मिनिटं येईल, अर्धा तास येईल, त्यात तो वॉशरूमला एखाद्या वेळेस जाईल आणि जाणारही नाही, तरी पण तो तिथे गेल्यावरही त्याला चांगलं वाटलं पाहिजे. म्हणजे तू विचार करू शकते की किती परफेक्शनवर काम केलंय, की
म्हणजे हा नाही, मुद्दा असा आहे की पाऊल टाकल्यापासून तो बाहेर जाईपर्यंत त्याला छानच वाटलं पाहिजे, असा मुद्दा होता आमचा.
छानच वाटलं पाहिजे. तर खूप खूप बारीक काम केलंय सगळ्या गोष्टींवर, सगळ्या.
याच्यातच कळतंय <laughs> म्हणजे जिथे सहसा कोणी पटकन जाणार नाही इतक्या बारीक बारीक गोष्टींपर्यंत सगळ्यांनीच लक्ष दिलंय. सो आत्ता आम्ही जिथे बसलेलो आहोत तर प्रत्येकालाच हा प्रश्न पडला असेल की हे शॉप नक्की आहे कुठे, आम्हाला ह्या जर का साड्या बघायला यायच्या असतील तर आम्ही नक्की कुठे यायचं. तर आता मी काही सांगणार नाहीये, ह्या तिघीच ॲड्रेस सांगतील, सो प्लीज सांगा.
सो आमचं हे भरजरी दालन जे आहे ते पुण्यात आहे. पुण्यात आपला FC road आहे, तिकडे गुडलक चौकात रेमंड्सचं जे शॉप आहे त्याच्यावरती फर्स्ट फ्लोअरवर आमचं हे शॉप आहे. तर तुम्ही तिकडे नक्की या. अस्मानी प्लाझा असं या कॉम्प्लेक्सचं नाव आहे, तर नक्की व्हिजिट करा.
ऑल the best आणि खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you. Thank you.
आणि असा छान आजच्या ओपनिंगला जसं तुम्हाला रिस्पॉन्स मिळालाय असंच वर्षानुवर्ष मिळत राहो, यात शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you,
Thank you.
Yes.
thank you so much, thank you.
Thank you so much.
तुम्हाला अक्षया, निधी आणि माधुरीसोबतचा हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.